आज आपण ही भागाकाराची पाच गणितं पाहणार आहोत. सुरू करू आपण. अठ्ठावन्न भागिले सात. सातचा पाडा एका बाजूला, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. गणिताची मांडणी करून घेऊ. सात आणि अठ्ठावन्न. सातच्या पाड्यात पाच आहे का पहा. सातपेक्षा पाचपेक्षा मोठी संख्या सात. सातच्या डोक्यावर काहीच नाही म्हणून भाग बसला शून्याचा. पाचमधून शून्य घालू, पाचमधून शून्य गेले पाच, वरून घेतले आठ. अठ्ठावन्नपेक्षा मोठी संख्या कोणती आहे सातच्या पाड्यात? त्रेसष्ट. त्रेसष्टच्या वर किती आहे? छप्पन. कितव्यांदा आपण पाहू. सात एक सात चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात आठ एकोणपन्नास, सात आठ छप्पन. भाग बसला आठाचा. इथं मांडले छप्पन. अठ्ठावन्न वजा छप्पन, आठमधून सहा गेले दोन, पाचातून पाच गेले शून्य, बाकी दोन, भागाकार आठ. दुसरं गणित चौतीस भागिले पाच. पाचचा पाडा एका बाजूला लिहू. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सख तीस, पाच सत्त पस्तीस, पंचा अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. मांडणी करून घेऊ. पाच चौतीस. पाचच्या पाड्यात तीन आहे का? नाही. तीनपेक्षा मोठी संख्या आहे पाच. पाचच्या डोक्यावर काहीच नाही म्हणून भाग बसला शून्याचा. तीनच्या खाली पण शून्य, तीन वजा शून्य, खाली उरले तीन, वरून घेतले चार, ती चौतीस. चौतीस नाही, चौतीसपेक्षा मोठी संख्या पस्तीस, पस्तीसच्या डोक्यावर आहे तीस. तीस मांडून घेऊ खाली, वजा वजाबाकी करूयात. कितव्यांदा आहे तीस? पाच सख तीस. सहाव्या वेळेस आणि भाग बसला सहाचा. वजाबाकी करू. चार, तीनातून गेले शून्य. पुढील गणित पाहू. पंचवीस भागिले आठ. आठचा पाढा एका बाजूला, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. गणिताची मांडणी करून घेऊयात. आठ आणि या ठिकाणी पंचवीस. आठच्या पाड्यात दोन आहे का? दोनपेक्षा मोठी संख्या कोणती आहे? आठ. आठच्या डोक्यावर काही नाही म्हणून भाग बसला शून्याचा. दोनच्या खाली शून्य वजा दोन वजा शून्य दोन, वरून घेतले पाच. आठच्या पाड्यात पंचवीस आहे का बघू. पंचवीसपेक्षा मोठी संख्या शोधायची आपल्याला. आता पंचवीसपेक्षा मोठी संख्या कोणती आहे? बत्तीस. बत्तीसच्या डोक्यावर किती आहे? चोवीस. एक आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. भाग बसला तीनाचा. पंचवीसच्या खाली चोवीस लिहायचं, वजाबाकी करूयात. पाचातून चार गेले एक राहिले, दोनातून शून्य राहिले. पुढील गणित एकोणचाळीस भागिले चार. चारचा पाढा एका बाजूला लिहून घ्या. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार एक चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. सहा नीट काढूयात. सहा आणि इकडे खाली छत्तीसच्या खाली चाळीस. गणिताची आता मांडणी करून घेऊ. एकोणचाळीस आणि चार, चार आणि एकोणचाळीस. चारच्या पाड्यात तीन आहे का? नाही. तीनपेक्षा मोठी संख्या कोणती आहे पहा, चार. चारच्या डोक्यावर काहीच नाही म्हणून भाग बसतो आपला इथं कितीचा भाग बसतो? शून्याचा. म्हणून इथं शून्य, तीनच्या खाली शून्य लिहायचं. तीन वजा शून्य वजाबाकी आली तीन, वरून घेतले नऊ. एकोणचाळीसपेक्षा मोठी संख्या चारच्या पाड्यात कोणती आहे? चाळीस. चाळीसच्या वर किती आहे? छत्तीस. छत एकोणचाळीसमधून छत्तीस जातं. चार एक चार, चार दोन आठ, चार ते बारा, चार चौक सोळा, चार पाच वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस. भाग बसला नवाचा. खाली लिहिले छत्तीस. एकोणचाळीस वजा छत्तीस, नवातून सहा घालवा, किती राहिले? तीन. तीनातून तीन गेले, किती राहिले? शून्य. पुढील गणित बासष्ट भागिले नऊ.
नऊचा पाढा लिहून घेऊ. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सत्ता त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. मांडणी करून घेऊ. नऊ इकडे बासष्ट. नऊच्या पाड्यामध्ये सहा आहे का? नाही. सहापेक्षा मोठी संख्या कोणती आहे? नऊ. नऊच्या डोक्यावर काहीच नाही, म्हणून भाग आपला बसतो कितीचा? शून्याचा. लिहिले शून्य, खाली लिहिले शून्य, वजाबाकी करा सहा, वरून घेतले दोन. बासष्ट नाही. बासष्टपेक्षा मोठी संख्या कोणती आहे नऊच्या पाड्यात? त्रेसष्ट. त्रेसष्टच्या डोक्यावर आहे चोपन्न. चोपन्न बासष्टमधून जात आहे. किती वेळेस येते चोपन्न? आपण पाडा म्हणू शकतो. किती वेळेस आहे बघा, सहाव्या वेळेस. नऊ सख चोपन्न, मग भाग बसला सहाचा. खाली आपण किती लिहिणार? चोपन्न. वजाबाकी करा, दोनातून चार जात नाहीत, मग इकडून एक उसना घेतला, बारातून चार गेले, किती राहतात? बारातून चार गेल्यावर आठ, आणि इकडं हातला इकडे दिला म्हणून पाचातून पाच गेले शून्य. पुढील गणित बेचाळीस भागिले नऊ, नऊचा पाडा लिहिला, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सत्ता त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. गणिताची मांडणी करून घेऊ. नऊ बेचाळीस आणि या ठिकाणी नऊ. नऊच्या पाड्यात चार आहे का? नाही. चारपेक्षा मोठी संख्या कोणती आहे? नऊ. नऊच्या डोक्यावर काहीच नाही, म्हणून भाग बसला शून्याचा. भाग आपण देऊन घ्यायचं शून्य, चारच्या खाली लिहायचं शून्य, वजाबाकी करा, चारमधून शून्य गेले, खाली उरले चार, वरून घेतले दोन. बेचाळीसपेक्षा मोठी संख्या कोणती आहे नऊच्या पाड्यामध्ये? बघा, नऊच्या पाड्यातली बेचाळीसपेक्षा मोठी संख्या पंचेचाळीस. पंचेचाळीसच्या वर किती आहे? छत्तीस. छत्तीस जाते, म्हणून छत्तीस आपण तिथं लिहायचं. छत्तीस किती वेळेस आहे नऊच्या पाड्यामध्ये? पाडा मोजून बघा, चार चार चौथ्या वेळेस येणार आहे, म्हणून भाग आपण कितीचा द्यायचा? भागीला चारचा. खाली लिहिले छत्तीस. वजाबाकी करा, सहा, दोनातून सहा जात नाही, तिकडून एक उसना घेतला, बारा, बारातून सहा गेले, किती राहिले खाली? मोजा, बारामधून सहा गेले.
सहा राहिले. इकडचा हातचा इकडे दिलता, इथं राहिले तीन, तीनातून तीन गेले शून्य. पुढील गणित बघू. बासष्ट भागिले नऊ, नऊचा पाढा एका बाजूला लिहा. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सत्त त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. मांडणी करून घ्यायची गणिताची आपल्याला व्यवस्थित. नऊ ते बासष्ट, नऊच्या पाड्यामध्ये सहा एका पहा, सहा नाही, सहापेक्षा मोठी संख्या कोणती आहे? नऊच्या पाड्यामध्ये येणारी नऊ. नऊच्या डोक्यावर काहीच नाही, नऊच्या डोक्यावर काहीच नाही म्हणलं तर भाग बसला शून्यचा. सहाच्या खाली पण शून्य लिहायचं, वजाबाकी करून घ्या. सहा वरून घेतले दोन, बासष्टपेक्षा मोठी संख्या आहे त्रेसष्ट, नऊच्या पाड्यात ते आहे त्रेसष्ट. त्रेसष्टच्या डोक्यावर किती आहे पहा, चोपन्न. किती आहे? चोपन्न. बरोबर. गोल त्याला केलं नऊ. किती वेळेस आहे चोपन्न? आता आपण मोजून घेऊ. तीन, चार, पाच आणि सहा. भाग बसला सहाचा. खाली लिहिले चोपन्न, वजाचं चिन्ह द्या. बारातून दोनातून चार जात नाही, पुन्हा एका हातचा उसना घेतला, इथं झाले बारा, बारातून चार गेले आठ, आणि इकडचं एक इकडं उसना दिलता म्हणून पाचातून पाच गेले.